पेक्षा कोणीतरी थोरलाय, आपल्यापेक्षा कोणीतरी ज्ञाता आहे, आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, आपल्यावर कृपा करणार आहे, आपल्याला परमेश्वराशी नातं जोडणारा कोणीतरी आहे, हे त्या काळातल्या सज्जनांना कळत असायचं. आज ही स्थिती राहिली नाही. माझ्यापेक्षा कुणी मोठ आहे ही भावनाच आपल्याला पटत नाही, देखवत नाही, सहन होत नाही. जीवन जगताना सातत्याने तुम्हाला मला असं वाटलं पाहिजे की आपल्यापेक्षा कोणीतरी सिनियर मोस्ट आहे, आपल्यापेक्षा कोणीतरी ज्ञाता आहे. आमच्या नारायण महाराजांनी गायलं आणि ते राहुल देशपांड्यांच्याकडे गेले तर इथं टाळ घेऊन माईकवर गातायत, तिथं त्यांनी तानपुरा घ्यावा, गुरुजीला अभिवादन करावं आणि शेजारी बसावं. का कळावं आपल्यापेक्षा मोठं कोणीतरी आहे. प्रताप पाटील जर इथं वाजवायला आले, उदाहरणार्थ नाव सांगितलं सोलो मधलं एक, तर तुम्ही दोघांनी म्हणलं पाहिजे महाराज वाजवा, मी थांबतो बरं का. आता माझ्या जागेवर जर इथं आत्ता आत्ता सातारकर महाराज दिसले असते, साखरे महाराज दिसले असते आणि कुरेकर बाबा दिसले असते तर दंडासहित उठून मी अभिवादन केलं असतं. रिस्पेक्ट आहे. आपल्यापेक्षा कोणीतरी मोठे मानलं पाहिजे. आम्ही आळंदीला असताना सिद्धबेटातून जयराम बाबा सायकलवर जर गावात आले तर श्वेत कपडे पीत होत होते.
नमस्कार सर. सर, मी कीर्तनात आहे सर, तुम्हाला फोन करतो. हा, इकडे आहे कामशेत.
मराठी नाही कळली तुम्हाला?
हो.
श्वेत कपडे पीत होत होते का? आदरार्थी भय आहे. त्या काळातल्या संताला एकामेकाबद्दल प्रेम, वात्सल्य, जिव्हाळा, आपलेपण आहे, सलगी आहे, जीवलग आहे, सखाय, मित्रत्व आहे, शुद्ध भाव आहे. तये स्थळी माझ्या जीवीचा ओ ठेवा आणि नमीन ज्ञानदेवा जाऊन या. मी इथे आलो, नमन केलं, त्याचं कारण आहे माऊली सामान्य नाही. कैवल्य शब्दाचा अर्थ आहे सुख प्रदान करणारा. ज्ञानानं ईश प्राप्ती होती म्हणून ज्ञान. पण माऊलींचं जे ज्ञान आहे ते ज्ञानोत्तर प्रेम लक्षणा भक्ती आहे. म्हणजे ज्ञानासहित भक्ती आणि भक्तीसहित ज्ञान. केवळ भक्ती नाही आणि केवळ ज्ञान नाही. काल मी प्रमोद महाराज जगतापांच्या गौरव ग्रंथाला 4 फुलस्केप कागदाचा लेख लिहित होतो, तीर्थावळी प्रकरण. तर लिहिता लिहिताच नामदेवराय आणि ज्ञानोबारायांचा संवाद मला आठवला आणि सदानंद महाराज मी गदगद झालो. संत वाङ्मय वाचताना, संत वाङ्मय सांगताना, कीर्तनाची भूमिका मांडताना वक्ता त्या विषयाशी एकरूप व्हायला पाहिजे. क्षमा मागतो, श्रोता आणि वक्ता एकरूप व्हावाच, वादच नाही. पण वक्ता आणि वाङ्मय एक झालं की संतांचे बिनचूक निरोप समाजापर्यंत पोहोचतात. लक्षात धरा. याचा अर्थ असा आहे, निवडलेला सब्जेक्ट, विषय आधी आपल्याला नीट नेटका कळला तर इतरांना पटवून देता येतो. तुमच्या सत्तेत, तुमच्या हातात निधी आला तर तो बाबाजीला देता येतो, मला घेता येतो. पण तुमच्याच ताटात नसेल आणि मी अर्ज केला त्याला काय अर्थ आहे? म्हणजे देणाराकडे ते असावं आणि घेणारा पात्र असावा. देणारा म्हणलं देता का, ते म्हणले हे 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 काय.
आता माझ्यासमोर एखादा उघडा आला, मी काय देऊ त्याला? तुम्ही जागेत ना सगळेजण, मी काय देऊ? तरी मी एक कुंभमेळ्यात ऍड लिहिणार आहे आता, संन्याशांची भरती करणे आहे. बघू किती अर्ज येत आहेत ते. लोक संन्यास घेत आहेत, यात मला आनंदही वाटतो आणि दुसरं दुःखही वाटतं की तरुण पोरी आणि पोरांनी जर संन्यास स्वीकारला तर भारताच्या हिंदूची संख्या घटू नये याची मला भीती वाटते. लक्षात धरा, हिंदू जगला पाहिजे, पॉवरफुल असला पाहिजे, भगव्याला सलाम केला पाहिजे, शिवरायांचं चरित्र आणि चारित्र्य अंमलात आणलं पाहिजे, संतांच्या विचाराची कास पकडली पाहिजे, स्त्रियांना मात्र स्वरूपा मानलं पाहिजे, तुम्हाला बंधू मानलं पाहिजे आणि थोरल्याला वडील मानलं पाहिजे. झालं, कीर्तन महोत्सवाचा अर्थ संपला. दुसरं काय करणार आहे तुम्ही? तये स्थळी माझ्या जीवीचा ओ ठेवा, नवीन ज्ञानदेवा जाऊन या. तेवढ्यावर थांबणार नाही मी.
सिद्धेश्वर.